तर नमस्कार मंडळी, आम्ही आज पवायला निघाले खाली नदीला. सकाळ झाले, सकाळी नऊ वाजलेत. माझ्यासोबत माझा पार्थ ह्यो भाव आहे आणि रितू आणि मागचा मयंक, हे दोघं भाचे आहेत आणि हा भाव आहे. तर आम्ही सर्व आम्ही चौघंजण पवायला निघालो आता खाली नदीला. तर तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे आपलं गाव आहे, गावचं मंदिर आपल्या, आणि इथनंच खाली आपली नदी आहे, उरमोडी नदी. तिथं आपण पवायला निघालो. पवायला म्हणजे पोहायला. तर मग काय काय घेतलं आहे पवायला जाताना?
आम्ही मिनी साबण घेतलाय, कपडे घेतले, मिनी पेपर सोप घेतलाय आणि टावेल बिवेल सगळं काय काय घेतलंय आम्ही.
कुठलं आहे ते बरोबर घेतलं ना? हे आपल्या गावाच्या जवळपासच आहे, दोनशे एक मीटर अंतरावरतीच खाली नदी आहे. तिकडे समोर दिसते ना खाली, हे नदीचं पात्र आहे. हे बघा उरमोडी नदी. तिकडे आम्ही सर्वजण पवायला निघालो, चौघजण. ही बघा नऊची बस पण गेली आता आलवडीवरती, आलवडी गावाला. नऊ वाजले बरोबर.
अरे तू घे स्वतः आपली नदी आहे.
पोहायला नाही, पोहायला.
मग आता आपण तसंच चालत जाऊया.
तर प पोहायला जायला कोण कोणाला आवडतं?
मला
पोहायला मुंबईवर आले, तिघंजण मुंबईवर आलेत. पवाय म्हणलं की यांना नुसतं चला चला सकाळीपासून माझ्या मागले होती, मग मामा पवाय चल, दादा पवाय चल, त्यामुळे मी यांना घेऊन आता सकाळ सकाळी आलो पवायला. तर रे तर आपण आता बघा इथं हिरवंगार आहे मस्त. तर आपण आता नदीच्या बाजूला आलो आहे, तिथं आपल्याला पोहाय पोवायचं आहे. तिथं आपलं ढोय आहे, त्या ढोवावरती आपण पोवायचं. बघा बाजूला किती हिरवंगार थंडगार सावले आणि झाडे आहे मस्त हिरवीगार झाडी. बघा आपलं जे पवायचं आहे ना ती जागा, हा ढोय आहे. बघा स्वच्छ पाणी एकदम वाहतं पाणी. लगेच सुरुवात केली काय? <laughs> बघा यांना किती उत्साह आहे, नुसतं पवायचं म्हटलं की नुसते पुढं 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 पुढं.
ही पाठी
तर बघा आम्ही चौघ चौघांनी पण पवायसाठी आम्ही चौघं पण रेडी झालो आता. आता आम्ही पोहणार आहे. हा म हा मयंक आहे, हा पार्थ आहे आणि या साईडला रितू आहे. रितूला पवायला येतं, ह्या दोघांना अजून पवाय बऱ्यापैकी येत नाही, त्यामुळे छोट्या पाणी पोहणार आहे तिकडं, इकडं कमी पाणी आहे आणि या साईडला खोल पाणी आहे, तिकडं हा पोहणार, हा आणि मी, आम्ही दोघं पोहणार. तुम्हाला दाखवतो कसं पोहायचं ते. सकाळ सकाळची वेळ आहे, मस्त ऊन पडलं आहे आणि मस्त वाटतं. कसं वाटतं पोहायला?
मजा येते.
अजून पावलं नाही ना?
तेच म्हणजे मजा येणार आहे.
आत गेलं तर मजा येणार आहे.
थंड थंड पाणी, थंड.
<laughs> कसं पाणी रे तू मार सुळकी मार.
ऋतू
हा पवायला हुशार आहे, त्यामुळे हा पोहतो. आता हे दोघं, हा मयंक आणि पार्थ, हे जास्त पुढे जाऊ नका पार्थ.
हो.
हा इथं तेवढं तर पवा, छोट्या जागा तुमच्या जागा. तुम्हाला शिकवतो पवायला मी. हा
हा तीन नाही सगळं टाकायचं, मी पण टाकणार.
डोकं नाही राहणार मग.
तीन दोन एक.
<laughs> मयंक जिंकला, मयंक जिंकला.
ए तो पहिला आला, मी बघितलं ना म्हणून तर मी आलो बाहेर लगेच.
<laughs> हा
मला वाटलं आवाज आला म्हणून मी वरती आलो.
हो पहिले धंदे.
हा रितू आहे, माझा भाचा आहे. याला क्रिकेट मी टाकलं, अकॅडमी लावल्या. त्याला सांगितलं सरांनी की याला रोज पोहायला पाहिजे, त्यांना त्याची हाईट वाढली पाहिजे. त्यासाठी त्याला मी इकडं गावाला ह्या साईडला आपल्या इकडं आणलाय, मी त्याला रोज पोहायला नेतोय. हा रितू, रितेश रमेश जाधव, गाव पांगार आहे.
मामा
लोक आपल्या इथं पोहायचं आहे, इकडं मोठं डोई, इथं खोल आहे. आता मी पोहतो.
बघा दाखव इथं.
आता आम्ही दोघं जण, रितू आणि मी दोघं जण वर उडी मारणार आहे. एक मिनिट, मला वरती का. आता रितू, माझा भाचा आणि मी, आम्ही दोघं जण उडी मारणार इथून.
मला उडी मारताना खूप मजा आली.
<laughs> बघा आता कसं गोल, कसं भिंगरी गोल पावायचं मला दाखवतो कसं पावायचं गोल. हो का,
मस्त.
नक्की भिंगरी.
सुमिता आता होता स्विम.
थांब आता एक मिनिट. आता उलट, आता उलट कसं बघून दाखव.
अरे नको ना, अरे नको रे, प्लीज नको. अरे नको नको म्हणते माझं.
इकडे ना,
अरे नको ना.
इकडे घाबरतो रे तू. फोन नंतर वरती बघ.
आणि ज्याला शक्य होत नाही रोज पोहलं पाहिजे, कारण की पोहल्यामुळं शरीराचा पूर्ण व्यायाम होतो, आपलं अंग हलकं होतं.
हो.
काय ना
हा हा हो.
बघ आता मी डुबून किती लांब निघतो तुम्हाला दाखवतो डुबून कसं पोहायचं.
अरे या ना रे. हा तुम्ही मामा.
बघ आता मयंकला पोहायला शिकवतो आपण. बघ मयंक, फक्त पोटा काही पाणी पडायचं पहिले मयंक, जरा जरा.
अरे मला पता.
हा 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 असं, हा बरोबर, एक नंबर. असं असं फिर. हा पाय जरा थोडं हलवत पाय असं, बरोबर. हा साबण लावायचं, चल घ्या जरा साबण, घ्या चला चला. आता आपण सगळ्यांना साबण लावूया. कुठला साबण आहे?
संतूर.
कुठला?
संतूर.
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 हे लावा चला फटाफट साबण लावूया. हो याने साबण लावलाय, मार उडी. ओके पार तू लावलाय पण दिसत नाही कसं? हा पार दिसत नाही, नाही दिसत.
हे साबण नाही इथं.
हो याने साबण लावला, हे दिसतोय लगेच साबण लावलेला.
साबण नाही इथं.
हे नो कॅश टाकली, पाण्यात पडलं, पाण्यात पडला खराब.
अरे फेक.
बघा
हा
हे पावला पावला पावला.
हो रे खतरनाक पार. मार उडी, चल साबण धुवून जातो सगळा.
हे घे.
थांब
इकडे दे, इकडे मला दे.
<laughs> मारकी
फेकू नको, फेकू नको, अरे दे इकडे. दे ना आई.
हे दे असं. हा.
कशा पाहिजे, नको पडलं खाली. थांबा एक मिनिट.
नक्की
हे तर कसं वाटलं पाहून?
मजा आली आज.
मस्त वाटलं ना एकदम?
मजा आली आज.
असं रोज पोहायचं असतं.
हा हा.
असं रोज पोहलं तर पूर्ण आपलं शरीर हलकं होतं आणि आपलं चांगलं शरीर व्यायाम सुद्धा होतं. त्यामुळे आपण ज्याला जमल त्याने, शक्य होईल त्यांनी रोज असं नदीवर कुठेतरी जाऊन पोहायचं.
पोहायचं.
आता आम्ही सगळेजण कपडे घालून घरी जाणार होतो.
मग तो माहित सगळे.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आणि बेल आयकॉन दाबायला. धन्यवाद.
खूप मजा आली. आता उद्या येणार आम्ही आंघोळ करायला इथे. Bye bye.
bye.